विकासाच्या मुद्द्यांवर गाजणार शेवगाव नगर परिषद निवडणूक स्वच्छता रस्ते कळीचे मुद्दे शेवगाव नगर परिषदेची निवडणूक विकासाच्या मुद्द्यांवर गाजणार आहे शहराच्या विकासाच्या नुसत्या गप्पा मारल्या गेल्या असून पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न बंद स्ट्रीट लाईट स्वच्छता रस्ते अतिक्रमण रस्त्यावर भरणारा आठवडा बाजार सांडपाण्याने गच्च भरलेल्या नाल्या शहराच्या प्रमुख प्रश्न पिण्याचे पाणी हे कळीचे मुद्दे ठरणार आहेत मागील नगरपरिषद निवडणुकीत एकवीस वार्डातून एकवीस नगरसेवक निवडून गेले होते आता प्रभाग रचनेनुसार दोन सदस्यीय प्रभाग एकूण बारा प्रभागात चोवीस नगरसेवक निवडून द्यायचे आहेत या नगरसेवकांव्यतिरिक्त नगराध्यक्ष थेट मतदारांनाच निवडून द्यायचे आहेत शेवगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत एकूण पस्तीस हजार चारशे एकोणऐंशी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सब्सक्राइब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा